नमस्कार, Priya's Marathi voiceमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत. कवितेचं नाव आहे बहीण. बहीण असते आपली ती जशी दुधावरची साय, जपते नाते काळजातून वात्सल्याची ती माय. काही न सांगताही कळतं मनातलं गुपित सगळं, नातं बहीण भावाचं हे असतंच खूप जगावेगळं. बहीणच घालत असते आपल्या चुकावर पांघरून, डोस पाजते समजदारीचे नेहमीच ती सोबत राहून. आई नंतरची ती जागा बहीण सुंदररित्या सांभाळते, जिव्हाळ्याच्या ओल्या भावना बहीण आयुष्यभर जपते. काय आणि किती सांगू बहीण भावाची ती किमया, दूर अंतराने असले तरी आटत नाही वात्सल्याची माया. मित्रांनो, तुम्हाला जर ही कविता आवडली तर कवितेला एक लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवनवीन कविता ऐकण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.